माझं सोलापूर न्यूज चॅनल.
सोशल मीडियावर कुणीही जातीय तेढ निर्माण करणारी माहिती शेअर करू नका. असे केल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात येईल, असा इशारा सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोशल मीडिया वापरकर्त्यांना दिला आहे. कोणताही व्हिडिओ शेअर करताना त्याची पडताळणी करा, असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्यांची संख्या वाढली आहे. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट टाकून काही समाजकंटक समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. यावरून काही ठिकाणी तणाव देखील निर्माण झालाय. हीच बाब लक्षात घेता पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. सोलापूर शहरात जातीय तेढ निर्माण करणारी माहिती सोशल मीडियावर टाकू नये, अन्यथा संबंधितांवर गुन्हे दाखल केले जातील, असा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे. शहरातील विविध समाज माध्यमांवर सायबर क्राईमची करडी नजर ठेवण्यात आली आहे. याच प्रकारातून एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती देखील राजकुमार यांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये शहरात हाणामारीचे प्रकार घडले आहेत. संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झाला आहे, मात्र त्याची माहिती सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आली आहे. वास्तविक पाहता फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे, मात्र त्याची माहिती सोशल मीडियावर व्हिडिओच्या माध्यमात प्रसारित झाल्यामुळे धार्मिक भावना दुखावण्याची शक्यता असते, असं पोलीस आयुक्तांनी म्हटलं आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.